महाविकास आघाडीकडून नरेंद्र खेडेकर यांना उमेदवारी जाहीर. धनशक्ती विरुद्ध जनशक्ती होणारी निवडणूकच आपल्याला जिंकून देईल, नरेंद्र खेडेकर. महाविकास आघाडीमध्ये बुलढाणा लोकसभा मतदारसंघ हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडे असून आज सत्तावीस मार्चला पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी प्राध्यापक नरेंद्र खेडेकर यांना उमेदवारी घोषित केली आहे. दरम्यान उद्धव ठाकरेंनी उमेदवारी देऊन आपल्यावर दाखवलेला विश्वास आपण सार्थ ठरवू व बुलढाणा लोकसभा मतदारसंघावर पुन्हा एकदा भगवा फडकवू असा विश्वास उमेदवारी मिळाल्यानंतर प्राध्यापक नरेंद्र खेडेकर यांनी बीसीसीएनशी बोलताना व्यक्त केला. तर चार एप्रिलला संत गजानन महाराजांचे दर्शन घेऊन आपण आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार असल्याचेही खेडेकर यांनी यावेळी घोषित केले. तसेच महायुतीकडून प्रतिस्पर्धी उमेदवार प्रतापराव जाधव हेच राहणार असून धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी लढत होऊन आपणच जिंकून येऊ असा दावाही खेडेकर यांनी यावेळी व्यक्त केला.
आज उमेदवारी जाहीर झाली. या उमेदवारीची अपेक्षा बुलढाणा जिल्ह्यातील तमाम माझ्यावर प्रेम करणाऱ्या, उद्धवजीवर प्रेम करणाऱ्या जनतेला होतीच होती आणि ज्या विश्वासानं त्यांनी ही उमेदवारी मला दिली त्यांचा विश्वास निश्चितपणे आम्ही सार्थ ठरू. पुन्हा बुलढाणा लोकसभेवर भगवा फडकवू.
अ, उमेदवारी अर्ज कधी भरणार आहात तुम्ही सांगा.
उमेदवारी अर्ज चार एप्रिलला गुरुवारी संत गजानन महाराजांचं दर्शन घेऊन आम्ही बुलढाण्याला अर्ज दाखल करू.
अ, फाईट कोणासोबत असणार आहे तुमची? तिकडनं अ, महायुतीकडनं प्रताप जाधव उभे असणार आहेत, शेतकरी नेते रविकांत तुपकर हे सुद्धा उभे असणार आहेत.
महायुतीमध्ये चार पाच पक्ष एकत्र करून सहाही आमदार या बुलढाणा लोकसभा क्षेत्रातले महायुतीचे आहेत आणि ते सगळे धनशक्ती त्यांच्याकडे प्रचंड आहे, सत्ता आहे आणि त्या सत्तेच्या माध्यमातून ते त्यांचा गड टिकवण्याचा प्रयत्न करतील, परंतु निश्चितपणे आम्ही तो त्यांचा गड उद्ध्वस्त करू आणि महायुतीला हरवून दाखवू.